तो आपला सर्वाचा आणि माझा लाडका गजानन तौर.
गजानन तौर. गजानन तौर हे नाव आता संपूर्ण महाराष्ट्रभरात गाजत आहे. त्याचं कारण असं आहे की त्याचा जो मित्रपरिवार होता किंवा त्यांचे जे चाहते होते त्यांनी ज्यावेळेस गजानन तौर यांची हत्या झाली आणि त्यांचा अंतिम संस्कार हे करण्यात आले, त्यानंतर त्याआधी संपूर्ण जालना शहरामध्ये एकच फ्लेक्स लागलेले होते, जिस्म मिटता है पर नाम नहीं. आणि म्हणूनच त्या सगळ्या आठवणींना उजाळा हे त्याचे मित्रपरिवार तसेच सोशल मीडिया परिवार हा देताना दिसतोय. तर मंडळी, गजूभाऊ तौर आणि आशिष चव्हाण काय आहे कनेक्शन बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते आहेत आशिष चव्हाण आणि गजानन तौर. हे दोनही जण जालना शहरामध्ये तर महाराष्ट्रामध्ये अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर त्यांनी ज्या पद्धतीने जालना शहर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली वेगळी एक ओळख निर्माण केलेली आहे. योद्धा ग्रुप आणि आशिष चव्हाण यांच्या संदर्भाने आज आपण काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मंडळी, सध्या तरुणाईमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जे आपण बघतो ते वाढदिवस साजरे करणं, एकमेकांच्या सोबत असणं आणि त्यामुळे जो एक जिव्हाळा, प्रेम हे एकमेकांच्या बद्दल निर्माण होतं त्याचेच हे सगळे उदाहरण आहे. तरुणाईमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर का काही असेल तर ती आहे मैत्री. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकत आहोत की गजानन तौर आणि आशिष चव्हाण यांच्यात देखील अशाच पद्धतीची घनिष्ठ मैत्री होते आणि वाढदिवस साजरा करत असताना ते एकमेकांच्या बद्दल आपलं प्रेम व्यक्त करायचं आहे. आणि मग त्यावेळेस असायचे लाखोंच्या संख्येने मित्रपरिवार तसेच आपल्या जवळ असलेल्या संपत्तीचा देखावा, गाड्यांवरती पुष्पवृष्टी, त्याचबरोबर गळ्यांमधील अतिप्रचंड भव्य असे हारांचे स्वागत, मोठमोठाले केक आणि त्यामध्ये हा उत्साह, हा जन्मोत्सव साजरा केला जायचा. आणि त्यातच आपण या दृश्यांमधनं बघू शकत आहोत की आशिष चव्हाण आणि गजानन तौर यांच्यामधली मैत्री अत्यंत घनिष्ठ होती. त्याचं कारण आहे ते ज्या पद्धतीनं समाजकार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये हस्तक्षेप करायचे आणि त्यातून त्यांनी या सगळ्या प्रगतीची मुहूर्तमेढ केली असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, या दृश्यांमध्ये आपण बघतो आहोत की आशिष चव्हाण आणि गजानन तौर हे काही मुद्द्यांवरती गोष्टी करतात, बोलतात, परंतु या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मैत्री. एकमेकांच्या बद्दल असलेलं प्रेम आणि एकमेकांच्या बद्दल असलेली मैत्रीची भावना ही त्यांच्या सोबत असणाऱ्या सर्व मित्रपरिवाराला एक एनर्जी देऊन जायची आणि हेच ते कनेक्शन होतं योद्धा ग्रुपचे आशिष चव्हाण आणि गजानन तौर यांच्या संदर्भातलं. तसं जर पाहिलं तर दोनही हे व्यक्ती जालना शहरातील अत्यंत लोकप्रिय व्यक्ती, त्यांना फॉलो करणारे असंख्य चाहते हे जालन्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळतात. तरुणाईचा क्रेज हा प्रचंड यांच्यासोबत असल्याचं देखील आपण कित्येकदा पाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीचे हे दोन मित्र जे आज निश्चितच एकमेकांच्या सोबत असते, परंतु गजानन तौर यांची निघृण पद्धतीने हत्या करण्यात आली आणि आज गजानन तौर आपल्यातून निघून गेलेले आहेत. तर आशिष चव्हाण आणि गजानन तौर यांच्या संदर्भातला हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. गजूभाऊ तौर यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया.